नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मागील बऱ्याच दिवसापासून शेतकरी विचारत आहेत की उन्हाळी शेवगा लागवड करावी का, आणि याच विषयाचं आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून समाधान करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळी शेवगा लागवड ही वर्षातील सर्वोत्तम शेवगा लागवड असं आम्ही समजतो, कारण तिन्ही ऋतूमध्ये आजवर आम्ही लागवड करत असताना उन्हाळी शेवगा लागवडीचा अनुभव हा आमचा नेहमी चांगला राहिलेला आहे. पावसाळी म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये आपण शेवगा लागवड केल्यानंतर आपल्याला पावसाळी समस्या खूप येत असतात आणि शेवगा शेती म्हटलं की शेवगा पिकास पावसाळी दिवस मानवत नाहीत, म्हणून आपण पावसाळ्यापूर्वी उन्हाळी लागवड करून जर आपण शेवगा शेतीमध्ये काम सुरू केलं तर आपल्याला पुढे जाऊन अधिक उत्पादन आणि पिकाची निरोगी वाढ देखील सहज करता येईल. ते कसं, तर जून जुलैच्या लागवडीला पाव लागवडीपासून तीन महिन्यापर्यंत आपल्याला शेवगा शेतीमध्ये तणनाशकांचा वापर करता येत नाही. पावसाळी दिवसामध्ये तणांचं व्यवस्थापन ही एक खूप मोठी समस्या असते. त्याच्यानंतर सतत पाऊस, रिमझिम पाऊस, मातीमध्ये ओलावा, खराब हवामान, अपुरा सूर्यप्रकाश हे यामुळं लहान रोपांची मर अधिक दिसून येत असते. आणि ह्या समस्यांचं ह्या समस्या लक्षात घेता आपण उन्हाळी लागवडीसाठी शेवगा शेतीमध्ये उतरायला पाहिजे. उन्हाळी लागवडीस आपण तीन महिन्यानंतर पावसाळा जेव्हा सुरू होत असतो तेव्हा आपण तणनाशकांचा वापर तुम्ही करू शकता शेवगा शेतीमध्ये, म्हणजे तणांचं व्यवस्थापन तुम्हाला सहज शक्य आहे. त्यानंतर ज्या पावसाळी ताण म्हणतो आपण, हिवाळी ताण, उन्हाळी ताण, तसाच पावसाळी ताण या पिकावरती दिसून येत असतो. मग पावसाळी ताण सहन करायची क्षमता ही शेवगा पिकामध्ये उन्हाळी लागवड केल्यानंतर अधिक दिसून येते. म्हणजे पावसाळी ताण सहन करण्याची क्षमता ही उन्हाळी लागवड केलेल्या शेवगा पिकामध्ये अधिक दिसून येत असते, म्हणून आपण उन्हाळी शेवगा लागवड करायची. त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात मोठा फायदा या उन्हाळी शेवगा लागवडीचा दिसून येतो, तो म्हणजे जून जुलैच्या लागवडीच्या तुलनेत उन्हाळी लागवडीचा आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना अधिक मोठं उत्पादन दिसून येतं. म्हणजे जून जुलैच्या लागवडीचा पण आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असतो आणि उन्हाळी लागवडीचं पण आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असतो हिवाळी. आता बघा, पावसाळी दिवसामध्ये ओली माती आणि खराब हवामान अशा स्थितीमध्ये फुलफळधारणा नक्कीच होत नाही. म्हणजे फुलफळधारणेसाठी कोरडी माती आणि स्वच्छ हवामान आवश्यक आहे, जे की पावसाळी दिवसामध्ये असं होत नाही. म्हणून आपण काय करत असतो, शेवगा शेतीमध्ये हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करतो आणि उन्हाळी एप्रिल बहार व्यवस्थापन करतो. असं वर्षातून दोन बहार व्यवस्थापन करत असतो. म्हणजे पावसाळी दिवसांमध्ये झाडाची वाढ करून घ्यायची नोव्हेंबरमध्ये फुलावर आलेली झाडं, डिसेंबरमध्ये फळावर आलेली झाडं, जे की आपल्याला जानेवारी फेब्रुवारीची बाजारपेठ देणार आहे. प्रत्येक पिकास वर्षातून एकदा विश्रांती लागते, तर ती विश्रांती आपण फेब्रुवारी अखेरीस ठेवत मार्चच्या पंधरवड्यापासून पाणी सुरू करत असतो. म्हणजे विश्रांतीनंतर पिकात जेव्हा आपण आपण पाणी देत असतो तेव्हा पिकं आपल्याला चांगला प्रतिसाद देतात. त्याच्यामुळं काय होतं, पाणी सुरू केल्यानंतर एप्रिलमध्ये फुलावर येतात झाड आहे त्या स्थितीमध्ये आणि मेमध्ये फळानं भरलेली झाडं, जे की आपल्याला जून जुलैची चांगली बाजारपेठ देणार आहे. म्हणजे उन्हाळी दोन महिने बाजारमंदीला बगल देऊन उत्पादन घेत असताना आपण शेवगा शेतीमध्ये असा वार्षिक कृती आराखडा तयार करून जर शेवगा शेतीमध्ये काम केलं तर आपल्याला चांगला बाजारभाव आणि अधिक उत्पादन, गुणात्मक आणि संख्यात्मक उत्पादन शक्य आहे. मग हे कसं घेऊ शकतो आपण, हे तुम्हाला शेवगा शेती एक वरदान हे शेवगा शेती पुस्तकातून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. शिवाय आमच्यासोबत आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला नियमित मार्गदर्शन करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, शेवगा शेतीचा कृती आराखडा तयार करून कसं काम करावं हे आम्ही नियमित शिकवत असतो. इथं तुम्ही थेट बांधावर येऊन सुद्धा मार्गदर्शन घेऊ शकता. आम्ही मार्गदर्शक म्हणून दररोज काम करत असतो. इथं तुम्हाला फुलावस्था, फळावस्था, वाढावस्था, फ फुलशेती, पाला शेती, फळशेती हे सर्व इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शेतावर शेकडो बोर्ड उभा केलेले आहेत. एका पिकाचा किती सखोल अभ्यास होऊ शकतो, करायला पाहिजे, ते तुम्हाला इथं आल्यानंतर लक्षात येईल. म्हणजे आम्ही नेहमी दररोज हेच काम करत असतो, जे तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळेल. मी जे व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असतो शेतीमध्ये हे करायचं आहे, हे करायचं नाही, ते तुम्हाला इथं आल्यानंतर सर्व पाहायला मिळेल. आंतरपिकं घेत असतो, परत विविध आंतरपिकंसुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळतील. जे मी व्हिडिओमध्ये म्हणत असतो की आमच्या शेतीमध्ये एका वेळी फुलावस्था दिसून येते, एक समान फळांची लांबी दिसून येते, जी मध्यम लांब शेंग असतात. आज शे शेवगा पिकास बाजारभाव बाजारमंदी दिसून येते. म्हणजे उन्हाळी मार्च आणि एप्रिल हे शेवगा पिकास बाजारमंदी दिसून येते. तरीसुद्धा बघा, इतर फळभाज्यांच्या तुलनेत शेवगा पिकास वर्षभर म्हणजे वर्षाचे दहा महिने स्थिर बाजारपेठ, उन्हाळी दोन महिने वगळता दहा महिने स्थिर बाजारपेठ दिसून येते. इतर फळभाज्यांच्या तुलनेत शेवगा पिकास स्थिर बाजारपेठ आहे. मग आपण हे लक्षात घेऊन काम करायचं. उन्हाळी फुलफळधारणा होणार नाही. वर्षाचे बारा महिने तीन ऋतू, झाडाच्या तीन अवस्था, वाढ अवस्था, फुलावस्था, फळावस्था, खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन हे कसं करायला पाहिजे शेवगा शेतीमध्ये, उन्हाळी बाजारमंदीला बगल देऊन उत्पादन कसं घ्यायला पाहिजे हे आम्ही शिकवत असतो. तर तुम्ही इथं येऊन आम्हाला पाहू शकता. आम्ही मागील दोन तीन महिन्यापासून आपणा शेवगा बियाणे पुरवू शकलो नाही, कारण दरवर्षीच्या तुलनेत शेतकरी आमच्याकडे अधिक आकर्षित झाले होते, त्याच्यामुळे आम्हाकडे बियाणांचा तुटवडा राहिला. तर आता पुन्हा नव्यानं आम्ही बियाणं उपलब्ध करत आहोत, जो की ओडिसी वसंत, आपण मूळ ओडिसी म्हणतो आपण, तसा ओडिसी वसंत.
हा वाण आम्ही तुम्हाला लागवडीसाठी उपलब्ध करत आहोत. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की मध्यम लांब म्हणजे एक समान फळांची लांबी येणार आहे दीड ते दोन फुटाची. चवीला छान आहे, गर्द हिरव्या शेंगा, सर्वात लवकर उत्पादन, इतर कोणत्याही व्हरायटीच्या तुलनेत खूप लवकर उत्पादन दिसून येतं. म्हणजे फक्त चार महिन्यामध्ये उत्पादन सुरू होतं, म्हणजे वाढीचा कालावधी खूप कमी आहे. जर आपल्याला कठीण काळामध्ये उत्पादन घ्यायचं असेल आणि वर्षातून दोन बहार व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला खूप लवकर उत्पादन आवश्यक आहे. म्हणून हा वाण तुम्ही इथं येऊन आम्ही जे सांगत असतो एका वेळी फुलावस्था, इथं येऊन तुम्ही पाहू शकता सर्व झाडावरती एक समान फळांची लांबी दिसून येणार आहे, फुलावस्था एकसारखी दिसून येणार आहे. आता जे बियाणे प्लॉट आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ही पाला शेती आहे, फळ शेती आहे आणि उद्योगामध्ये सुद्धा आम्ही सर्वोत्कृष्ट उद्योगाचं नामांकन मिळवलं. म्हणजे शेवगा शेतीवर काम करत असताना एक उद्योगी शेतीमध्ये सुद्धा आम्ही सर्वोत्कृष्ट काम करून दाखवतो. ते सुद्धा तुम्ही आम्ही तुमच्यासमोर एक उदाहरण म्हणून उभा असतो. तर तुम्हाला शेती करत असताना एक एक उदाहरण समोर असायला पाहिजे. आम्ही वर्षभर काम करत असताना कृती आराखडा कसा तयार करायला पाहिजे आणि शेतीमध्ये काय करायचं आहे ह्याच्यासाठी एक एक्झाम्पल पाहिजे. ह्याच्यामध्ये ह्या पिकामध्ये आम्हाला भविष्य दिसतं. प्रत्येक व्यक्ती आपला ग्राहक आहे. म्हणजे फ्रेश व्हेजिटेबल आपण पुरवत असताना असो किंवा ड्राय व्हेजिटेबल म्हणजे व सुकवलेला पाला म्हणजे पानांची पावडर असेल, शेंगांची पावडर, काडीची पावडर, फुलाची, फळाची, ही पुरवत असताना सुद्धा प्रत्येक व्यक्ती आपला ग्राहक आहे, कारण पौष्टिक आहार आहे. तर हे लक्षात घेऊन आपण ह्या पिकावरती काम करायचं आहे. आणि हे करत असताना ज्या शेतकरी बांधवांना ओडिसी वसंत वसंत हा वाण लागवडीसाठी हवा आहे त्यांनी आपण मागवू शकता आणि नव्यानं बियाणं आम्ही आपणास लागवडीसाठी उपलब्ध करत आहोत. आज बाजारपेठेचा विचार करून आपण लागवडीला एखादा वाण निवडायचा आहे, कारण आज बाजारमंदीमध्ये सुद्धा हा वाण तेजीमध्ये सर्वोच्च दराने विक्री होत असतो. म्हणजे आज बाजारपेठ पाहिली तर आपली जी मध्यम लांब शेंगा ह्या शेंगासाठी पंचवीस ते तीस रुपये बाजारपेठ राहते, तर लांब शेंगासाठी दहा पंधरा रुपयाला सुद्धा विक्री कठीण बनते. म्हणून लांब शेंगामध्ये अधिक उत्पादन घेत असताना विक्री सुद्धा होईल का याचा सुद्धा विचार करून आपण लागवडीमध्ये उतरायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून शेवगा शेतीमध्ये उतरा, सखोल अभ्यास करा आणि आम्हाला काही विचारत असताना त्याला काही मर्यादा आहेत. आम्ही तुम्हाला थेट शेत बांधावर मार्गदर्शन करत असतो, वेळेचं मूल्य जाणा आणि तुम्ही फोनवरून मार्गदर्शनाचा आग्रह करण्यापूर्वी व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आम्ही जी माहिती सांगितलेली आहे त्याचा अभ्यास करा आणि शेतीमध्ये अवलंब करा. ते करूनसुद्धा कर काम करत असताना जर काही कठीण वाटत असेल तर शेवगा शेती एक वरदान पुस्तक समोर ठेवून काम करा. हे काहीही न करता तुम्ही मला फोनवर वेळ देण्यासाठी आग्रह करू नका. तुम्ही थेट बांधावर येऊन मार्गदर्शन घेऊ शकता. आणि जे शेतकरी बांधव आमच्यासोबत वसंत लागवडमध्ये उतरत असतात त्यांना आम्ही नियमित मार्गदर्शन करत असतो आणि ती आमची जबाबदारी आहे. कारण तिथं वेळ देत असताना, शेती आणि उद्योग सांभाळत असताना आम्हाला यूट्यूबवरती सुद्धा फार काही विषय घेऊन सतत उपलब्ध राहता येत नाही, हे सुद्धा आपण लक्षात घ्या आणि समजून घ्या. तर आजचा जो विषय होता तो उन्हाळी शेवगा लागवड करावी का? तर शेतकरी बांधवांनो, पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन मी नक्कीच आपणास लवकर भेटेन. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.